थंडी कितीही पडू द्या, तुमच्या प्लॉटमध्ये चिलिंग येणार नाही. होय शेतकरी मित्रांनो, तुम्ही बरोबर ऐकलं, थंडी कितीही पडली तरी तुमच्या प्लॉटवरती चिलिंग येणार नाही. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषिकेश शिरकर, तुम्ही पाहत आहात krushi_with_rushi YouTube channel. शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनही नक्की प्रेस करा, कारण असे शेतीविषयक नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यापर्यंत येण्यासाठी आजच बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर शेतकरी मित्रांनो, हिवाळा म्हणलं की केळी उत्पादक जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी ज्यावेळेस हिवाळा सुरू होतो तर त्यावेळेस एक प्रत्येक केळी उत्पादक शेतकऱ्याच्या मनामध्ये एकच प्रश्न येतो की आता हिवाळा सुरू झाला आहे आणि हिवाळा सुरू झाल्याच्या नंतर जो काय आपल्या प्लॉटमध्ये चिलिंगचं प्रमाण आहे तर ते येत असतं. तर तोच जो काय प्रश्न आहे तर तो प्रत्येक शेतकऱ्यांना भेडसावत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमधनं तेच पाहणार आहे की जी चिलिंग आहे, जे आपल्या केळांवरती जी चिलिंग येते तर ती चिलिंग आपल्या प्लॉटमध्ये कशा पद्धतीने येते, आपण त्याच्यावरती कशा पद्धतीने उपाययोजना करू शकतो, तर ते आज आपण या व्हिडिओमधनं पाहणार आहे. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चिलिंग म्हणजे काय, तर ते आपण पाहूया. शेतकरी मित्रांनो, चिलिंग म्हणजे काय, तर जो काय या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं, हे केळ आहे, ह्या केळावरचा जो वरचा लेदर आहे, जी काय वरची लेहर आहे, तर ती ज्यावेळेस आपण सोलतो तर ती सोलल्याच्या नंतर जर बघितलं तर आतला जो भाग आहे, आतल्या ज्या शिरा आहेत तर त्या पूर्णपणे तांबड्या रंगाच्या पडलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. ज्यावेळेस जास्त थंडीचं प्रमाण वाढलेलं असतं, ज्यावेळेस टेम्परेचर हे 15 डिग्री सेल्सिअसच्या आतमध्ये आलेलं असतं, तर त्यावेळेस आपल्याला चिलिंगचा जो प्रादुर्भाव आहे तर तो आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये झालेला पाहायला मिळतो. ज्यावेळेस टेम्परेचर हे 15 अंश सेल्सिअसच्या खाली येतं, त्याच्यापेक्षा 15 अंश सेल्सिअसपेक्षा खाली येतं, तर त्यावेळेस आपल्याला चिलिंगचा प्रादुर्भाव झालेला आपल्याला तिथे पाहायला मिळत असतो. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही हे वरचं लेदर सोलत असता तर त्यावेळेस ज्यावेळेस याच्यामध्ये जे काय तांबड्या रंगाच्या ज्या लाईन्स वगैरे असतात, स्पॉट वगैरे पडलेले असतात, तर त्यावेळेस समजून जायचं की आपल्या प्लॉटमध्ये जो काय चिलिंग आहे तर ती आलेली आहे. <clears throat> तर शेतकरी मित्रांनो, चिलिंग ही आपल्या प्लॉटमध्ये हिवाळ्यामध्येच काय येते तर हेही तिथे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. शेतकरी मित्रांनो, जे केळी पीक आहे तर ते प्रामुख्याने जो काय उष्णकटिबंधीय जो प्रदेश आहे तर त्या प्रदेशामध्ये येणारं जे हे पीक आहे यालाही जास्त प्रमाणामध्ये जर थंडी पडली तर ते ह्याला सहन होत नाही आणि जे काही इंजुरीज आहेत, चिलिंग इंजुरीज आहेत, तर ते आपल्या प्लॉटमध्ये आलेलं आपल्याला तिथे पाहायला मिळतात.
याच्यामध्ये जर पाहिलं तर <clears throat> ज्यावेळेस आता मी तुम्हाला सांगितलं की ज्यावेळेस 15 सेंटीग्रेडच्या खाली जेव्हा तापमान येतं तर त्यावेळेस आपल्याला चिलिंगचा प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळतो. जो काही केळीचा वरचा लेदर आहे त्याच्यामधून ज्या काय पेशी असतील किंवा ज्या काय त्याच्या शिरा असतील तर त्याच्यावरती ज्यावेळेस थंडीचा इफेक्ट होतो तर त्यावेळेस ज्या काही त्या शिरा असतील, ज्या काही त्या पेशी असतील तर त्या तिथे ब्रेक झालेल्या पाहायला मिळतात आणि त्याच्यामधून कुठलाही न्यूट्रिएंटचा सप्लाय आपला जो काही केळ आहे, आपला केळीचा जो काही बंच आहे, एक केळ आहे, तर त्या केळाला न झाल्यामुळे जो काय आतला गर आहे तर तो तिथे फुगत नाही, वाढत नाही आणि प्रभावी जो काही केळ आहे तर ते आपल्याला तिथे चांगल्या पद्धतीने डेव्हलप झालेला आपल्याला तिथे पाहायला मिळत नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, चिलिंगवरती आपल्याला उपाययोजना करणं खूप महत्त्वाचं असतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेस आपल्या प्लॉटमध्ये चिलिंग येते तर याच्यावरती तुम्ही कुठल्याही प्रकारचं जरी औषध सोडलं तरी चिलिंग कंट्रोलमध्ये येत नाही. एकदा प्लॉटमध्ये आली की चिलिंग कंट्रोल होत नाही. ज्यावेळेस चिलिंग येण्याच्या अगोदर तुम्ही काही गोष्टी केल्या तर चिलिंग तेथे चिलिंगला आपण तेथे नक्कीच कंट्रोल करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, चिलिंगला जर आपल्या प्लॉटमध्ये जर कंट्रोल करायचं असेल, चिलिंग आपल्या प्लॉटमध्ये जर येऊन द्यायची नसेल तर आपल्याला काय गोष्टी कराव्या लागतात तर ते आज आपण या व्हिडिओमधनं पाहूयात. शेतकरी मित्रांनो, जर पाहिलं तर आपल्या प्लॉटमध्ये चिलिंग हे येऊ नये म्हणून आपण याच्यामध्ये एक 4 ते 5 प्रकारच्या गोष्टी जे काय उपाययोजना आहेत तर त्या आपण याच्यामध्ये करू शकतो. पहिली गोष्ट म्हणजे <clears throat> जो काय आपला हा घड आहे, जो काय आपले हे बंच वगैरे आहेत, कमळ वगैरे मोडल्याच्या नंतर जो काय घड आहे तर हा घड आपल्याला पूर्णपणे कव्हर करून घ्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण थंडीमध्ये असतो, ज्यावेळेस थंडीमध्ये ज्यावेळेस जास्त थंडी लागत असते त्यावेळेस आपण थंडी लागू नये म्हणून आपण काहीतरी प्रिव्हेंटिव्ह उपाय करत असतो. त्यामध्ये आपण शाल वगैरे पांघरून घेत असतो किंवा स्वेटर वगैरे घालत असतो. त्याच पद्धतीने आपला जो काही घड आहे तर त्याला आपल्याला पूर्णपणे कव्हर करून घ्यायचा आहे. याच्यामध्ये जर पाहिलं तर तुम्ही जो काय आपण केळीच्या झाडाची जी काय पाल असेल तर त्या पाल्यानेही आपण जो काय घड आहे तर तो कव्हर करू शकतो. पण शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही पाल्याने जो काय घड आहे तर तो कव्हर करायला जात असताना त्याच्यावरती स्कॉर्चिंग आलेला आपल्याला पाहिलं, त्याच्यामध्ये जे काय डाग असतील किंवा ते घासल्यामुळे तिथे काळपट जो काय भाग पडलेला असेल त्याच्यामुळे त्याच्यावरती आपल्याला ते पडलेले पाहायला मिळतात. आणि प्रभावी ज्यावेळेस आपला माल हार्वेस्ट होणार आहे त्यावेळेस तो माल आपला शॉर्टेज न होता आपल्याला तो वेस्टेजमध्ये गेलेला आपल्याला तिथे पाहायला मिळतो. त्यामुळे जो काय पालापाचोळा आहे तो न लावता तिथे आपल्याला दुसरा पर्याय म्हणजे ज्या काय आपल्याला बाजारामध्ये skirting bag मिळतात, पांढऱ्या रंगाच्या मिळतात, निळ्या रंगाच्या मिळतात, याच्यापैकी तुम्ही कुठलीही लावू शकता. त्याच्यामुळे जो काही थंडीचा प्रभाव आहे तर तो थंडीचा प्रभाव आपल्याला जो काय आपला केळीचा घड आहे तर त्याच्यापाशी कमी प्रमाणात झालेला आपल्याला तिथे पाहायला मिळतो आणि त्याच्यामुळे जो काय आपल्याला आपल्या प्लॉटला आपल्या जे काही केळ आहे तर त्या केळाला जी काही चिलिंग इंजुरी होणार आहे तर ते आपल्याला तिथे झालेली पाहायला मिळत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जो काय आपला केळीचा बुंदा आहे तर त्या बुंद्यालाही आपल्याला कव्हर करून घेणे आपल्याला तिथे खूप गरजेचं आहे. ज्या पद्धतीने आपण घड कव्हर करून घेतो त्याच पद्धतीने आपल्याला बुंदाही कव्हर करून घ्यायचा आहे. मग शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की बुंदा कव्हर कशाने करून घ्यायचा. जे काय आपल्या केळीमधली पानं आहेत, आपल्या केळीची जी पानं आहेत, जी काय पिवळी पडलेली आहेत किंवा करपून गेलेले आहेत किंवा वाळलेले आहेत, अशी पानं आपल्याला मुडपून जे काय आहेत तर ते आपल्याला जो काय आपला केळीचा बुंदा आहे तर त्या बुंद्याच्या कडेने आपल्याला लावायचे आहेत. याच्यामुळे आपली जी काय चिलिंग इंजुरी येणार आहे तर ते आपल्याला तिथे कंट्रोल झालेले पाहायला मिळते. तिसरी गोष्ट म्हणजे शेतकरी मित्रांनो, जो काय आपल्या दोन बेडमधलं अंतर आहे, दोन बेडच्या मधलं जे अंतर आपण पाहतो तर त्याच्यामध्ये हिवाळ्यामध्ये जर पाहिलं तर पाणी आपण प्लॉटला जास्त न दिल्यामुळे जो काय मधला भाग आहे तर त्या मधल्या भागांमध्ये क्रॅकिंग आलेले आपल्याला पाहायला मिळतं, जमिनीमध्ये क्रॅक गेलेलं पाहायला मिळतात. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस ह्या जमिनीला क्रॅक जातात तर त्यावेळेस जो काय आपला रूट झोन आहे तर तो पूर्णपणे आपल्याला तिथे उघडा झालेला पाहायला मिळतो. आणि शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस हा रूट झोन पूर्णपणे त्या क्रॅकिंगमुळे ज्यावेळेस उघडा होईल तर त्यावेळेस जी काय थंड हवा आहे तर ती हवा पूर्णपणे त्या क्रॅकिंगमधनं रूट झोनपर्यंत जाणार आहे आणि जो काय रूट झोन आहे तर तो पूर्णपणे तिथे डॅमेज झालेला आपल्याला पाहायला मिळणार. प्रभावी रूट झोन डॅमेज झाल्यामुळे जो काय न्यूट्रिएंटचा सप्लाय आपल्याला जमिनीकडून आपल्या जो काय केळ आहे, बंच आहे, घड आहे, त्या घडाला येणार आहे तर तो पूर्णपणे तिथे डॅमेज पूर्णपणे आपल्याला तिथे थांबलेला पाहायला मिळेल आणि त्यामुळे चिलिंग इंजुरीचं प्रमाण हे आपल्याला झपाट्याने वाढलेलं आपल्याला तिथे पाहायला मिळेल. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जे आपण आपल्या प्लॉटला पाणी देत असतो तर ते पाणी देत असताना हिवाळ्यामध्ये आपल्याला एक टायमिंग खूप लक्षात घेणं तिथे खूप महत्त्वाचं असतं. ज्यावेळेस हिवाळ्यामध्ये पाणी देत असतो तर त्याच्यामध्ये दिवसा कधीही आपल्या प्लॉटला पाणी द्यायचं नाही, दिवसा पाणी देणं आपल्याला तिथे टाळायचं आहे. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस हिवाळ्यामध्ये आपण आपल्या प्लॉटला, केळीच्या प्लॉटला पाणी देत असतो, चिलिंग इंजुरीपासून जर वाचवायचं असेल तर पहाटे 4 वाजल्यापासून सकाळी 9 वाजेपर्यंत या टायमामध्ये तुम्ही कधीही आपल्या प्लॉटला तुम्ही पाणी देऊ शकता. कारण या टायमामधलं जर तुम्ही पाणी पाहिलं तर हे गरम पाणी असतं आणि गरम पाणी किंवा कोमट पाणी असलेलं आपल्याला तिथे पाहायला मिळतं. जर शेतकरी मित्रांनो तुम्ही सकाळी जर उठला आणि जर तुमच्या विहिरीकडे गेला तर विहिरीमधनं आपल्याला वाफा आलेल्या पाहायला मिळतात. त्याच पद्धतीने तेच पाणी जर तुम्ही तुमच्या प्लॉटला सोडलं तर आपल्या प्लॉटमध्ये चांगल्या प्रकारची गरमाई जी आहे तर ती तयार झालेली पाहायला मिळते आणि जी काही चिलिंग इंजुरीचा धोका आहे तर तो आपल्याला तिथे कमी झालेला पाहायला मिळतो. शेतकरी मित्रांनो, हा आपण जो काय आहे तेही करू शकतो. याच्या व्यतिरिक्त जे काही केमिकल कॉन्फिगरेशन आहेत तर तेही वापरून आपण जो काही चिलिंग इंजुरी आहे तर ते आपण तेथे कंट्रोल करू शकतो. शेतकरी मित्रांनो, मी मगाशी पण सांगितलं आणि आताही सांगतो की ज्यावेळेस आपल्या प्लॉटमध्ये चिलिंग येते त्याच्यानंतर आपण कुठल्याही प्रकारचं औषध सोडलं, कुठल्याही प्रकारचे काही केलं तर चिलिंग हे कंट्रोलमध्ये येत नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, चिलिंग येण्याच्या अगोदरच आपल्याला काही गोष्टी करणं तिथे खूप महत्त्वाचं असतं. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये केमिकल कॉन्फिगरेशन वापरून कशा पद्धतीने आपण कंट्रोल करू शकतो, तर शेतकरी मित्रांनो याच्यामध्ये जर पाहिलं तर आपल्याला जे काही ह्युमिक ॲसिड आहे, पोटॅशियम ह्युमाइट आहे तर ते आपल्याला याच्यामध्ये वापरायचं आहे. त्याच्यासोबत जर पाहिलं तर तुम्हाला सल्फर वापरायचं आहे. याच्यामध्ये जर सल्फर पाहिलं तर जे काय तुमच्या प्लॉटमध्ये जे काही गरमाई आहे तर ते तयार करण्याचं काम आपल्याला तिथे जे काही सल्फर आहे तर ते करत असतं. आणि जो काय न्यूट्रिएंटचा सप्लाय आपण आपल्या प्लॉटला दिलेला आहे तर तोही अपटेक करून देण्याचं काम जो काय आपल्याला सल्फर आहे तर तो तिथे करत असतो. आणि जे पोटॅशियम ह्युमेट आहे तर ते रूट झोन चांगल्या पद्धतीने डेव्हलप करणं आणि रूटचा काउंट वाढवणं याचं काम आपल्याला तिथे जे काय पोटॅशियम ह्युमिक ॲसिड आहे तर ते आपल्याला करताना याच्यामध्ये पाहायला मिळतं. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जे काय फॉस्फरिक ॲसिड आहे तर त्याचंही प्रमाण त्याचंही जो काय डोस आहे तर तोही आपल्या प्लॉटला द्यायचा आहे. त्याच्यामुळे जी काही गरमाई आहे, जी काही हीट आहे तर ते आपल्या प्लॉटमध्ये तिथे चांगल्या पद्धतीने झालेले आपल्याला पाहायला मिळते आणि जी काही चिलिंग इंजुरी आहे तर ती कंट्रोलमध्ये आलेली पाहायला मिळते. मग शेतकरी मित्रांनो, याचा डोस वापरत असताना आपल्याला कशा पद्धतीने वापरायचा आहे तर शेतकरी मित्रांनो, हा डोस जो आहे तर तो हजारी झाडांसाठी किंवा 1 एकर हजारी झाडांसाठी आपल्याला तिथे वापरायचा आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये जर पाहिलं तर जे सल्फर आहे तर ते हजारी झाडांसाठी 3 किलो घ्यायचं आहे आणि जे पोटॅशियम ह्युमाइट आहे, ह्युमिक ॲसिड आहे तर ते हजारी झाडांसाठी आपल्याला 1 किलो घ्यायचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हा डोस झाल्याच्या नंतर एक 5 ते 6 दिवसांनी आपल्याला अजून एक डोस घ्यायचा आहे की जो फॉस्फरिक ॲसिडचा आहे. फॉस्फरिक ॲसिड वापरत असताना आपल्याला 2.5 लिटर पर हजारी झाडांसाठी आपल्याला तिथे वापरायचं आहे. याच्यामुळे जे काय आपल्या जो काय प्लॉट आहे त्याच्यामध्ये गरमाई चांगल्या पद्धतीने टिकून राहील आणि जो काय रूट झोन आहे तर तोही चांगल्या पद्धतीने तिथे डेव्हलप झालेला पाहायला मिळेल आणि चिलिंग इंजुरी आहे तर ते आपल्याला तिथे कंट्रोल झालेली पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हाही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर शेतकरी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.